चला मंडळी, आज करूया भरपूर भाज्या घालून दलियाची मऊ लुसलुशीत जाळीदार पौष्टिक इडली. इडली करण्यासाठी एक मोठी वाटी भरून दलिया मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे. हा गव्हाचा दलिया आहे, यालाच ब्रोकन व्हीट असं सुद्धा म्हणतात. दलियामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि तो अधिक न्यूट्रिशियस असल्यामुळे आपल्या आहारात त्याचा जास्तीत जास्त समावेश करावा. अशा पद्धतीने दलिया थोडासा भाजून घेतला की तो हलका होतो आणि त्यामुळे आपल्या इडल्या सुद्धा छान हलक्या आणि नरम होतात. दलिया थोडा निवला की मिक्सरच्या भांड्यातून त्याची दरदरीत पावडर करून घेऊया. फार बारीक पीठ करू नका हं, नाहीतर इडल्या फुगणार नाहीत. हे असं रव्यासारखं टेक्स्चर हाताला लागायला हवं. जास्त जाड नाही आणि जास्त पीठही नाही. दलियाची पावडर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि यात घालूया दलियाच्या निम्म म्हणजे अर्धी वाटी चांगलं आंबट दही. दही आंबट असेल तर इडलीला चव सुद्धा खूप छान येते. दही दलिया एकजीव करून घेऊया. आता यात आपल्या आवडीनुसार भरपूर भाज्या घालायच्या आहेत. मी अर्धी वाटी गाजर किसून घातलंय, अर्धी वाटी कोबी बारीक चिरून घातलाय आणि दोन मोठे चमचे भरून कॉर्न घातलेले आहेत. तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि एक चमचा भरून आल्याचा किस घातलेला आहे. लहान मुलं खाणारी असतील तर आलं आणि मिरची याची पेस्ट करून घाला, म्हणजे मिरचीचे तुकडे तोंडात येणार नाहीत. एक टीस्पून मीठ आणि एक मोठा चमचा भरून तेल घातलेलं आहे. तेल घातलं की इडल्या थंड झाल्यानंतर सुद्धा छान मऊ लुसलुशीत राहतात. सगळं मिक्स करून घेऊया. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीनही काही भाज्या कमी जास्त करू शकता, जसं की कांदा, दुधी, बीटरूट, फरसबी, सिमला मिरची, बारीक चिरलेला पालक, बेबीकॉर्न. फक्त टोमॅटो मात्र घालू नका, कारण टोमॅटोने इडली सॉगी होते. आता ज्या वाटीने आपण दलिया आणि दही मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटीभर पाणी घालून सगळं छान एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर झाकून दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवूया, म्हणजे दही आणि पाण्यात दलिया छान फुलून मऊ होईल. दहा मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. हे पहा, दलिया फुलून आलेला आहे, त्यामुळे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि आपल्याला इडलीसाठी हे असंच बॅटर हवं आहे. यापेक्षा पातळ बॅटर झालं तर इडल्या चिकट होतील. आता मी यात भरपूर कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घातलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घेणार आहे आणि आपलं इडलीचं बॅटर तयार आहे. बॅटरची किंचित घट्ट पण पळीवाढ कन्सिस्टन्सी अगदी जवळून बघा. आपण आता या बॅटरमध्ये इनो फ्रूट सॉल्ट घालणार आहोत, पण त्याआधी आपण स्टीमर तयार ठेवायचा आहे आणि इडली प्लेट्सना तेल, तूप किंवा बटर तुमच्या सोयीप्रमाणे आवडीप्रमाणे लावून घ्यायचं आहे.
ही सगळी तयारी झाल्यानंतरच इनो घालायचा आहे, त्याआधी इनो घालू नका. सॅशेमधून अर्धा टीस्पून इनो घालून त्यावर एक छोटा चमचाभर पाणी घालायचं आहे आणि लगेचच हे मिश्रण इडलीच्या बॅटरमध्ये हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इनो नसल्यास त्याऐवजी तुम्ही खायचा सोडा सुद्धा घालू शकता. बॅटरमध्ये इनो फ्रूट सॉल्ट फेटून घेतल्यानंतर क्षणाचाही विलंब न करता इडली प्लेट्स भरून घेऊया. इडली प्लेट्स स्टीमरमध्ये ठेवून मध्यम आचेवर दहा ते बारा मिनिटांसाठी इडल्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. दहा मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता इडल्या किती छान फुलून आलेल्या आहेत. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि पाच मिनिटं इडली प्लेट्समधली वाफ जिरू द्यायची आहे. वाफ जिरल्यानंतर इडल्या सुरी किंवा चमचा न लावता निव्वळ हाताने सुद्धा निघून येतात. हे पहा, इडल्या खाचेमध्ये अजिबात चिकटलेल्या नाहीयेत आणि अगदी अलगद निघून येत आहेत. ही इडली कुठल्याही चटणी, सॉस किंवा मेयोनीज बरोबर अतिशय उत्तम लागते. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात एकूण दहा इडल्या होतील. थंड झाल्यानंतर सुद्धा या इडल्या अतिशय चविष्ट लागतात, त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. टी टाइम स्नॅक किंवा अचानक आलेल्या मित्रमैत्रिणींच्या रिफ्रेशमेंटसाठी या इडल्या एकदा नक्की करून बघा. जाळीदार, हलक्या फुलक्या आणि गुबगुबीत अशा या इडल्यांचं हे पहा आतलं टेक्स्चर. आज आपण करणार आहोत बाजरीची इडली. ज्यांना बाजरीची भाकरी खायला आवडत नाही त्यांच्यासाठी ही इडली उत्तम ऑप्शन आहे. ग्लुटन फ्री असल्यामुळे वेट लॉस करणाऱ्यांसाठी आणि लहान मुलांसाठी सर्वोत्तम आहार आहे. आणि आपण यात तांदळाचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे डायबिटिक पेशंटसाठी सुद्धा ही इडली परिपूर्ण आहे. जाळीदार, मऊ लुसलुशीत अशी ही इडली घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल हे मी खात्रीपूर्वक सांगू शकते. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. बाजरीची इडली करण्यासाठी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये मी एक कप बाजरी घेतलेली आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप्स नसतील तर घरातली कुठलीही वाटी किंवा पेला वापरलात तरीही चालेल, पण मग बाकीचं सगळं साहित्य मोजण्यासाठी तोच वाटी किंवा पेला ठेवावा. यात घालायची आहे अर्धा कप उडदाची डाळ, अर्धा कप मुगाची डाळ आणि एक टीस्पून मेथी दाणे. सगळं धान्य पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धान्य स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता यात भरपूर पाणी घालून हे सहा ते सात तास भिजत ठेवायचं आहे. सहा तास होऊन गेलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपण भिजवलेलं धान्य किती छान फुलून आलेलं आहे. आता हे सगळं धान्य आपल्याला टप्प्याटप्प्याने मिक्सरच्या भांड्यातून थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून गंधासारखं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. तुम्ही याची सिल्की स्मूथ कन्सिस्टन्सी अगदी जवळून बघू शकता. वाटलेलं इडलीचं बॅटर एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे.
मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून उरलेला रेसिड्यू सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्या स्वच्छ हाताने इडलीचं बॅटर एकाच दिशेने पाच ते सात मिनिटं फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे दोन फायदे होतात. एकतर पिठात हवा भरली जाऊन इडल्या मस्त मऊ लुसलुशीत पोकळ होतात आणि दुसरं म्हणजे आपल्या हाताची उष्णता पिठात उतरल्यामुळे पीठ लवकर फर्मेंट व्हायला मदत होते. आता हे पीठ सात ते आठ तास फर्मेंट होण्यासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. रात्रभर ठेवल्यास अतिशय उत्तम. मी रात्रभर पीठ फर्मेंट व्हायला ठेवलं होतं. आता सकाळी आपण हे उघडून बघूया. आहा हा, पीठ किती सुरेख फुगून आलंय तुम्ही बघू शकता. हे पहा, पिठात मस्त बबल्स आलेले आहेत. आपल्या इडल्या छान जाळीदार मऊ लुसलुशीत होणार आहेत. सगळं पीठ एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यात चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, ही कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे, पण तुमचं पीठ जर जास्त घट्ट झालं असेल तर या स्टेजला मिठासोबत थोडंसं पाणीसुद्धा ॲड करा. इडली वाफवण्यासाठी मी इडलीचा कुकर पाणी भरून गॅसवर ठेवलेला आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण इडली प्लेट्सना तेल लावून घेऊया आणि इडलीचं बॅटर भरून इडली प्लेट्स तयार करून घेऊया. इडली प्लेट दोन ते तीन वेळा टॅप करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे बॅटरमध्ये जर काही एअर बबल्स राहिले असतील तर ते निघून जातील आणि इडली बॅटर सगळीकडे सारखं स्प्रेड होईल. सगळ्या इडली प्लेट्स तयार आहेत. आता या प्लेट्स इडली कुकरमध्ये ठेवून मध्यम ते मोठ्या आचेवर बारा ते पंधरा मिनिटं इडली स्टीम करून घ्यायची आहे. पंधरा मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण कुकर उघडून बघूया. वाव, तुम्ही बघू शकता इडली किती छान फुलून आलेली आहे. इडलीच्या मध्यभागी सुरी खोचून बघूया. सुरी स्वच्छ बाहेर आलेली आहे म्हणजे आपली इडली तयार आहे. सगळ्या प्लेट्स काढून घेऊया. कुकरमधून काढल्यानंतर लगेचच इडली डीमोल्ड न करता पाच मिनिटं थांबायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपण इडली डीमोल्ड करणार आहोत. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारचा काटा, चमचा किंवा सुरी न लावता सुद्धा निव्वळ बोटांनी इडली डीमोल्ड झालेली आहे. इडलीचा खाचा एकदम स्वच्छ आहे आणि अखंड जाळीदार इडली तयार झालेली आहे. एक इडली तोडून मी तुम्हाला याचं मधलं टेक्स्चर दाखवणार आहे. मस्त मऊ लुसलुशीत अशी इडली सर्व्ह करायला तयार आहे. गरमागरम इडलीसोबत हिरवीगार खोबऱ्याची चटणी आणि वाफाळतं आंबट गोड तिखट चवीचं चमचमीत सांबार. तुम्ही नाश्त्याला करा, लंचला किंवा डिनरला, सगळे ओरपून ओरपून खातील. थंडीच्या दिवसात इडलीचं पीठ भिजवलेल्या भांड्याला शाल स्वेटरमध्ये गुंडाळायची आवश्यकता नाही किंवा पीठ भिजवलेलं भांडं गरम पाण्यात ठेवायचीही गरज नाही. तरीही कडाक्याच्या थंडीत पीठ लवकर कसं आंबवायचं आणि ते हलकं होऊन टम्म फुगून येण्यासाठी त्यात कोणता सिक्रेट पदार्थ घालायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आज आपण करणार आहोत उडपी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी मऊ लुसलुशीत जाळीदार तांदळाच्या रव्याची इडली. इडली करण्यासाठी मी इथे दोन वाट्या तांदळाचा रवा घेतलेला आहे. कुठल्याही सुपरमार्केटमध्ये किंवा वाण्याच्या दुकानात हा रवा सहज मिळतो. अनेक उडपी रेस्टॉरंट्समध्ये इडलीसाठी अख्खे तांदूळ वापरण्याऐवजी हा तांदळाचा रवा वापरतात, कारण त्यामुळे अख्खे तांदूळ वाटायचं कष्टाचं काम कमी होतं. आता हा इडली रवा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याची पद्धत नीट लक्ष देऊन पहा. रवा काढलेल्या भांड्यात भरपूर पाणी भरून हलक्या हाताने पाण्यात रवा चोळून घ्या. नंतर त्याच पाण्यात हा रवा पाच मिनिटांसाठी ठेवून द्या. तोपर्यंत दुसऱ्या एका भांड्यात एक वाटी भरून उडदाची डाळ आणि एक टीस्पून मेथीदाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता यात अर्धी वाटी पोहे घालून पुन्हा एकदा सगळं हलक्या हाताने धुवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही जाडे पोहे किंवा पातळ पोहे कुठलेही पोहे घेतले तरीही चालेल. आता हे भांडं पाण्याने शिगोशिग भरून घ्या. पाच मिनिटांनंतर इडली रवा चेक करूया. तुम्ही बघू शकता रवा तळाला जाऊन बसलेला आहे आणि वर पाणी राहिलेलं आहे. हे पाणी अलगद निथळून काढायचं आहे. आता रव्याच्या वर अर्ध पेर बुडेल एवढं पाणी भरायचं आहे आणि हे दोन्हीही झाकून पाच ते सहा तासांसाठी भिजत ठेवायचे आहेत. सहा तास होऊन गेलेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता डाळ, मेथी आणि पोहे छान फुलून आलेले आहेत आणि इथे रवा सुद्धा तळाला जाऊन बसलेला आहे. पुन्हा एकदा रव्यावरचं सगळं पाणी अलगदपणे काढून टाकायचं आहे आणि रवा एका मोठ्या पातेल्यात किंवा भांड्यात काढायचा आहे. मी इथे कुकरचा वापर केलेला आहे. हा इडली रवा छान बारीक असतो, त्यामुळे मिक्सरमध्ये याची पेस्ट करावी लागत नाही आणि आपले बरेच कष्ट वाचतात. यानंतर डाळ, मेथ्या आणि पोहे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि आता यात घालायचा आहे आपला सिक्रेट पदार्थ. हा आहे शिजवलेला अर्धी वाटी भात. भात शिळा किंवा ताजा आणि आपल्या रोजच्या वापरातला कोणत्याही तांदळाचा केलेला असला तरीही चालेल. फक्त खूप जास्त दोन तीन दिवसांचा शिळा भात वापरू नका. शिजलेल्या भातामुळे फर्मेंटेशनची प्रक्रिया फास्ट होते आणि आपल्याला थंडीच्या दिवसात सुद्धा सहा ते सात तासात टम्म फुगलेलं हलकं जाळीदार पीठ मिळतं. आणि याच भातामुळे फर्मेंटेशन प्रक्रियेच्या वेळेस गट फ्रेंडली बॅक्टेरिया तयार होतात, जे आपल्या पचन संस्थेसाठी उत्तम असतात. हे सगळं मिश्रण अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून मौसूत वाटून घ्यायचं आहे. तयार वाटण एकदम क्रीमी आणि अगदी गंधासारखं गुळगुळीत आहे. हे पहा. आता हे वाटण सुद्धा कुकरमध्ये ओतून इडली रव्यासोबत छान एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर पुढे तीन ते चार मिनिटं हे बॅटर मी फेटून घेणार आहे. फेटल्यामुळे यात हवा भरली जाऊन बॅटर हलकं होतं. बॅटरमध्ये हवा भरली गेली की त्याच्या पृष्ठभागावर हे असे थोडे थोडे बुडबुडे दिसतात. आता यावर झाकण झाकून सात ते आठ तासांसाठी पीठ भिजवलेलं भांडं उबदार जागी ठेवायचं आहे. मी कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे, म्हणजे पिठाला थोडंसं व्हेंटिलेशन मिळेल.
सात तास होऊन गेलेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. मी सकाळी आठ वाजता पीठ भिजवलं आणि कुकर गॅसच्या पाठीमागे उबदार जागेत ठेवला होता. आता दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता पीठ किती मस्त टम्म फुगून आलेलं आहे. वरच्या व्हिडिओमध्ये पहा, आपण पीठ भिजवलं होतं तेव्हा निम्मा कुकर भरला होता आणि आता पीठ फुगून कुकर शिगोशिग भरलेला आहे. हे पीठ मी तुम्हाला उकलून दाखवते. हे पहा, किती छान जाळीदार हलकं पीठ तयार झालेलं आहे. अशा पिठाच्या इडल्या सुद्धा हलक्या, पोकळ आणि जाळीदार होतात. पिठाची पळीवाढ कन्सिस्टन्सी पहा, ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता या पिठात तुमच्या आवडीनुसार एक ते दीड टीस्पून मीठ घाला आणि दोन टीस्पून तेल घालायचं आहे. तेल घालण्याची क्लिप इथे मिस झालेली आहे, पण तेल अवश्य घाला, त्यामुळे इडल्या मऊ लुसलुशीत तर होतीलच, पण थंड झाल्यानंतर सुद्धा कोरड्या पडणार नाहीत. तुम्ही भिजवलेलं पीठ जास्त घट्ट आहे असं वाटलं तर अगदी किंचित पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आता आपण इडल्या करायला घेऊया. त्यासाठी इथे इडली प्लेट्सना मी बटर लावून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर कशाचाही वापर करू शकता. इडली प्लेट्समध्ये पूर्ण खाचेत बॅटर न भरता ती फुलण्यासाठी वर थोडी जागा सोडा. इडली प्लेट्स तयार करायला घेण्याआधी स्टीमर तयार ठेवा, म्हणजे प्लेट्स भरल्या भरल्या आपल्याला त्या लगेचच स्टीमरमध्ये ट्रान्सफर करता येतील. स्टीमर बंद करून मध्यम आचेवर बारा ते पंधरा मिनिटं इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. बारा मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. गरमागरम इडल्या तयार आहेत. इडली डिमोल्ड करायची घाई करू नका. पाच मिनिटं त्यातली वाफ जिरू द्या आणि मग इडल्या डिमोल्ड करा. पाच मिनिटांनंतर वाफ जिरल्यावर निव्वळ बोटांनी सुद्धा या इडल्या डिमोल्ड होतात. इडल्या डिमोल्ड करायला सुरी किंवा चमच्याची गरजही लागत नाही. आणि ही इडलीची खाच बघा, पाठीमागे थोडाही चिकट भाग न ठेवता अखंड स्वच्छ इडली खाचेतून निघालेली आहे. आणि इडलीवरची ही जाळी सुद्धा पहा. एक इडली मध्ये तोडून मी तुम्हाला याचं आतलं मऊ लुसलुशीत टेक्स्चर दाखवणार आहे. हे पहा, पांढरी शुभ्र, जाळीदार, गुबगुबीत, लुसलुशीत पोकळ इडली. आज आपण करणार आहोत अतिशय पौष्टिक नाचणीची इडली. या इडलीमध्ये भरपूर प्रमाणात iron, calcium, proteins, vitamin B twelve आहेत. यात आपण तांदळाचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे ज्यांना डायबिटीस आहे असे आपले मित्रमैत्रिणी सुद्धा ही इडली अगदी आनंदाने एन्जॉय करू शकतात. मऊ लुसलुशीत, पोकळ, गुबगुबीत इडली पचायला खूप हलकी आहे आणि करायलाही अगदी सोपी आहे. इडली करण्यासाठी इथं एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाट्या भरून अख्खी नाचणी घेतलेली आहे. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. इथं लक्षात घ्या, नाचणी आणि डाळीचं प्रमाण दोनास एक असं आहे. म्हणजेच जेवढी आपण नाचणी घेतली आहे त्याच्या निम्मी डाळ घ्यायची आहे आणि डाळीत अर्धी उडदाची आणि अर्धी मुगाची डाळ घ्यायची आहे. इथं आपण दोन वाट्या नाचणीसाठी एक वाटी डाळ घेतलेली आहे. या एक वाटीत अर्धी उडदाची आणि अर्धी मुगाची आहे. हे प्रमाण कायम लक्षात ठेवा.
तुम्ही जर तीन वाट्या नाचणी घेतली तर त्याला निम्मी दीड वाटी डाळ लागेल. पैकी पाऊण वाटी उडदाची डाळ आणि पाऊण वाटी मुगाची डाळ असं हे प्रमाण असेल. उडदाची डाळ पचायला थोडी जड असते म्हणून आपण अर्धी मुगाची डाळ इथं घेतो. प्रमाण चुकल्यामुळे इडली बिघडून कोणाचीही मेहनत आणि साहित्य वाया जाऊ नये म्हणूनच मी एवढं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. एक टीस्पून मेथी दाणे घालायचे आहेत. मेथी दाण्यांमुळे पीठ छान फर्मेंट होतं आणि इडलीला चवसुद्धा छान येते. सगळं धान्य दोन ते तीन वेळा हलक्या हाताने चोळून भरपूर पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यात पुन्हा एकदा भरपूर पाणी भरून सहा ते सात तास भिजत ठेवायचं आहे. सहा तास होऊन गेलेले आहेत. आपण आता झाकण उघडून बघूया. हे पहा, सगळं धान्य मस्त फुलून आलेलं आहे. आता हे धान्य पाण्यातून निथळून मिक्सरच्या भांड्यात काढून लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून गंधासारखं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. इथं एक गोष्ट पुन्हा एकदा सांगते, धान्य वाटण्यासाठी भिजवलेलं पाणी वापरू नका. अनेक व्हिडिओजमध्ये मी पाहिलेलं आहे, पीठ चांगल्या पद्धतीने फर्मेंट होण्यासाठी धान्य भिजवलेलंच पाणी वापरा असं सांगितलं जातं. त्या पाण्यात मोठ्या प्रमाणात फायटिक ॲसिड्स असतात म्हणून पीठ लवकर फर्मेंट होतं. पण हे फायटिक ॲसिड्स आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक असतात, ही बाब मात्र कुणीही लक्षात घेत नाही. इडलीच्या पिठाचं हे असं मौसूद क्रीमी टेक्स्चर असायला हवं. तयार पीठ एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. धान्य खूप जास्त असल्यामुळे मी ते तीन बॅचमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि वाटून घेतलेलं हे सगळं बॅटर एकाच दिशेने फिरवत चमच्याने ढवळत तीन ते चार मिनिटं फेटून घ्यायचं आहे. बॅटर असं छान फेटून घेतलं की ते हलकं होतं, त्यात हवा भरली जाते आणि पर्यायाने इडलीसुद्धा मस्त जाळीदार आणि हलकी होते. आता हे पीठ झाकून उबदार जागी सहा ते सात तास फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. सात तास होऊन गेलेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. पीठ किती टम्म फुगून आलंय तुम्ही बघू शकता. मी हे पीठ रात्री उशिरा वाटून रात्रभर फर्मेंट व्हायला ठेवलं होतं आणि आता तुम्हाला हे उकलून दाखवते. मस्त हलकं फुलकं जाळीदार पीठ तुम्हाला अगदी जवळून पाहता यावं म्हणून मी कॅमेऱ्याचा अगदी क्लोज अँगल लावलेला आहे. आता हे पीठ अगदी हलक्या हाताने एकजीव करून घेऊया. पीठ खूप जास्त ढवळू नका आणि जोरातही ढवळू नका, त्याने पिठातले एअर बबल्स निघून जातील आणि इडली दडदडीत होईल. आता मी सगळ्या पिठाच्या इडल्या करणार नाही. मला लागेल तेवढं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलंय आणि त्यात चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. आणि मला ते थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी त्यात अगदी चमचाभर पाणी घालून एकजीव करून घेणार आहे. उरलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवलं की पाच ते सहा दिवस उत्तम टिकतं, पण नंतर फ्रीजमधून काढलेल्या पिठाच्या इडल्या करू नका, त्या तितक्याशा मऊ होत नाहीत. फ्रीजमधून काढलेल्या पिठाचे इडलीऐवजी डोसे, उत्तपे किंवा आंबोळी घाला. आणि ही इडलीच्या पिठाची परफेक्ट रिबन कन्सिस्टन्सी आहे. इडली प्लेट्सच्या खाचेत मी अमूल बटर लावून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल, तूप, लोणी किंवा बटर कशाचाही वापर करू शकता, पण खाचेत अमूल बटर लावलं की इडली अगदी सहज निघून येते. इडली काढण्यासाठी चमचा किंवा सुरी वापरायचीही गरज पडत नाही, हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
इडली किंवा ढोकळ्याची प्लेट तयार करण्यापूर्वी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे पिठाला लगेचच गरम पाण्याची वाफ लागली की इडली आणि ढोकळा टम्म फुगून येतात. स्टीमरच्या पाण्यात एखादी लिंबाची फोड घातली तर स्टीमर आतून लवकर काळा पडत नाही. झाकण लावून बारा ते पंधरा मिनिटांसाठी इडली स्टीम करून घ्यायची आहे. बारा मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. इडली मस्त टम्म फुगून आलेली आहे. ही सगळ्यात तळाची प्लेट आहे. इडली एवढी फुगली की ती अक्षरशः वरच्या प्लेटला चिकटून त्याचा इथं खड्डा तयार झालेला आहे. इडली स्टीमरमधून काढल्या काढल्या लगेच डिमोल्ड न करता पाच मिनिटं त्यातली वाफ जिरू द्या. इथं पाच मिनिटं होऊन गेलेली आहेत. मी तुम्हाला इडली डिमोल्ड करून दाखवते. सुरी किंवा चमचा काहीही न लावता सुद्धा निव्वळ बोटाने इडल्या डिमोल्ड होत आहेत आणि या खाचा बघा किती स्वच्छ निघालेल्या आहेत. त्यात इडलीचं बॅटर अजिबात पाठीमागे राहिलेलं नाहीये. इडली वरून तर जाळीदार दिसते, पण मी तुम्हाला ही तोडून याचं आतलं सुद्धा टेक्स्चर दाखवते. हे पहा किती छान जाळीदार इडली तयार झालेली आहे. ही अशी मऊ लुसलुशीत, दाबल्यानंतर सुद्धा बघा आहे की नाही गुबगुबीत लुसलुशीत इडली. थंड झाल्यानंतर सुद्धा ही इडली अशीच मऊ राहते, चामट चिवट किंवा कडक होत नाही. त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. नारळाची चटणी आणि गरमागरम सांबार बरोबर मस्त पौष्टिक नाचणीची इडली एन्जॉय करा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.